धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या वतीने क्रिकेट प्रेमींसाठी मोठ्या पडद्यावर दाखविण्यात आला निशुल्क क्रिकेटचा अंतिम सामना. भाजपा नांदेड महानगर व लायन्स क्लब नांदेड सेंट्रल अमरनाथ यात्री संघाच्या वतीने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. खासदार अशोकराव चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, मराठवाडा प्रदेश संघटन मंत्री संजय कोडगे, महानगराध्यक्ष अमर राजूरकर, भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे व ॲडव्होकेट किशोर देशमुख, ला योगेश जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेडकरांना स्टेडियममध्ये बसल्याचा आनंद मोफत लुटण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली होती. मोठ्या पडद्यावर प्रक्षेपणाची सुरुवात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक डॉक्टर सुधीर कोकरे यांच्या हस्ते करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रवीण साले हे होते. यावेळी अजय बिसेन, व्यंकटेश जिंदम, अरविंद भारतीया, अशोक धनेगावकर, आनंद साताळे, रुपेंद्र सिंग शाहू, अक्षय अमिल कंठवार, हुकुमसिंग ठाकूर, हिरामन देशमुख, विशाल शुक्ला, कैलाश महाराज वैष्णव, डॉक्टर अशोक कलंत्री, संदीप छप्परवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. संयोजक हरिभाऊ पावडे व लायन्स अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी सर्वांचे मोत्याची माळ घालून स्वागत केले. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर कोकरे यांनी असे सांगितले की दिलीप ठाकूर यांच्या सातत्यपूर्ण सेवा कार्याचे कौतुक करावे तितके कमी आहे. प्रवीण साले यांनी दिलीप ठाकूर यांच्या विविध उपक्रमाचा उल्लेख करत होळीच्या दिवशी दरवर्षी होणाऱ्या महामूर्ख कवी संमेलनाची रसिक आतुरतेने वाट पाहत असल्याचे प्रतिपादन केले. 1999 पासून दिलीप ठाकूर हे क्रिकेट विश्वचषकातील भारताचे सर्व क्रिकेट सामने मोठ्या पडद्यावर निशुल्क दाखवत असतात. आतापर्यंत 50 षटकांचे 8 वेळा आणि Twenty20 विश्वचषकाचे 8 वेळा दिलीप ठाकूर यांच्यातर्फे मोठ्या पडद्यावर प्रक्षेपण करण्यात आले. 2007 आणि 2011 मध्ये भारताने एकदिवसीय विश्वकप जिंकल्यानंतर तसेच Twenty20 विश्वचषक 2007 व 2024 मध्ये हिंदुस्थानने जिंकल्यानंतर भव्य रॅलीचे देखील दिलीप ठाकूर यांनी आयोजन केले होते. रोमहर्षक सामन्याचा आनंद लुटण्यासाठी क्रीडा रसिकांनी अर्धा तास आधीपासूनच प्रचंड गर्दी केल्यामुळे लोकमान्य मंगल कार्यालय नांदेड येथील सभागृह खचाखच भरले होते. प्रक्षेपण अतिशय स्पष्ट व भव्य असल्यामुळे स्टेडियममध्ये बसल्याचा आनंद लुटला. विजय मिळाल्यानंतर प्रेक्षकांनी प्रचंड घोषणा देत सभागृह दणाणून सोडले. तिरंगे झेंडे हातात घेऊन अनेक जण उत्साहात नाच करत होते. दिलीप ठाकूर यांना खांद्यावर उचलून बुलंद आवाजात घोषणा देण्यात आल्या. सामना संपल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश लोट यांनी तर आभार कामाजी सरोदे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुरेश शर्मा, सुरेश निलावार, शिवा लोट, वंश निलावार, प्रभुदास वाडेकर, कबीर सरोदे यांनी परिश्रम घेतले. दरवेळेस क्रीडा रसिकांना मोठ्या पडद्यावर क्रिकेट सामने पाहण्याची मोफत सोय करत असल्याबद्दल दिलीप ठाकूर यांचे क्रिकेट प्रेमींनी कौतुक केले.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
चॅम्पियन्स ट्रॉफीचा आज अंतिम सामना आहे. नांदेड शहरातील एक उपक्रमशील व्यक्तिमत्व ॲडव्होकेट दिलीप ठाकूर व आमचे सहकारी हरिभाऊ पावडे यांनी आज लोकमान्य मंगल कार्यालयात मोठ्या पडद्यावरती या मॅचचं प्रसारण दाखवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानुसार आज आम्ही इथे उपस्थित झालो. दिलीप भाऊ हे सातत्याने असे उपक्रम राबवतात. न्यूझीलंड आणि भारतामध्ये हा अंतिम सामना होतोय. याचं वैशिष्ट्य म्हणजे या चॅम्पियन्स ट्रॉफीचे आयोजक हे पाकिस्तान आहेत आणि पाकिस्तान पहिल्याच राऊंडमध्ये हरल्यामुळे पूर्ण पाकिस्तानामध्ये भारत विजयी होऊ नये अशी इच्छा त्या ठिकाणचे नागरिक प्रदर्शित करतायत. पण भारतातल्या प्रत्येक नागरिकांचे डोळे आता या अंतिम सामन्याकडे लागलेत आणि आताचा जर तुम्ही स्कोअर बोर्ड बघितला तर भारत निश्चित चांगल्या फरकाने विजयी होईल अशी परिस्थिती आहे. आपल्या माध्यमातून देखील मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आजच्या या मॅचचा आपण आपापल्या घरात बसून आनंद घ्यावा आणि विजय झाल्यानंतर रस्त्यावर उतरून विजय उत्सव साजरा करावा.
आज भारत आणि न्यूझीलंडचा फायनलचा मॅच लोकमान्य मंगल कार्यालय, टाउन मार्केट येथे ठेवण्यात आलेला आहे. सदरचे नियोजन हे आमचे मित्र व भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री दिलीप भाऊ ठाकूर यांनी ठेवलेला आहे. हा फायनलचा मॅच भारत आणि न्यूझीलंडमध्ये होत असून फारच रोमांचकारी होणार आहे आणि आम्हाला आशा आहे की भारत याच्यामध्ये विजयी होईल, याची आम्हाला खात्री आहे.
आजच्या हे मॅच भारत विरुद्ध न्यूझीलंड अंतिम सामना इथं लोकमान्य मंगल कार्यालय इथं आयोजित केलेला आहे. या आयोजनाचे आयोजक माननीय श्री दिलीप भाऊ ठाकूर हे अनेक वर्षापासून असे विविध उपक्रम राबवितात. आज आजचा इंडिया is New Zealand आपला इंडिया इझी व्हावा एवढ्या शुभेच्छा देतो.